नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस पाटलांसाठी विशेष कार्यशाळेचं आयोजन नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे एकोणावीस ऑगस्ट रोजी करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. आलेल्या प्रमुख मान्यवरांचं स्वागत करत या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी जिल्ह्यातील गाव पातळीवरील सुमारे सातशे पन्नास पोलीस पाटील, पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव उपस्थित होते. पोलीस पाटील हे प्रशासकीय कामात महत्त्वाचा आधारस्तंभ ठरतात. गाव पातळीवरील माहिती संकलन, आपत्ती व्यवस्थापन व कायद्याच्या अंमलबजावणीसाठी त्यांचं योगदान अमूल्य आहे. यावेळी आयोजित कार्यशाळेत नवीन फौजदारी कायदेविषयक ज्ञान, पोलीस पाटलांचं कर्तव्य, अधिकार तसेच मर्यादा, पोलीस पाटलांचा पूर्व इतिहास, पंचायत राज संस्थेचा महत्त्वाचा घटक, पोलीस पाटलांचं योगदान, पोलीस पाटील व पोलीस यांमधला दुवा, पोलीस पाटलांच्या कर्तव्याचा समाजावर होणारा परिणाम, कायदा व सुव्यवस्था राखण्यात पोलिसांची होणारी मदत, पोलीस पाटलांनी ठेवायचे रजिस्टर, रजिस्टरमध्ये करावयाच्या महत्त्वाच्या नोंदी, गुन्हेगारी नियंत्रण, अवैध व्यवसाय समूळ उच्चाटन, तंटामुक्त गाव, सण उत्सवादरम्यान राखावयाची शांतता व सुव्यवस्था, शांतता समिती सदस्य अशा अनेक मुद्द्यांवर पोलीस पाटलांच्या भूमिकेचे महत्त्व विशद करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथींनी उपस्थित पोलीस पाटलांना त्यांचे कर्तव्य व अधिकार याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच केंद्र शासनाच्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत अंमली पदार्थ मुक्त गाव ही संकल्पना राबवून अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत व धोक्यांविरुद्ध लढण्यासाठी जनजागृती निर्माण करावी यासाठी देखील यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते पोलीस पाटील मार्गदर्शिका प्रसारित करण्यात आली. यावेळी उपस्थित पोलीस पाटलांना पोलीस पाटील मार्गदर्शिकेचं वाटप करण्यात आलं. या मार्गदर्शिकेत नमूद केलेले पोलीस पाटलांचे कर्तव्य, अधिकार अंमलबजावणी करण्यासाठी उपस्थितांना यावेळी पोलीस उपनिरीक्षक कल्पेश कुमार चव्हाण यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. प्रशासनाच्या मदतीसाठी कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस पाटलांचे यावेळी प्रमुख अतिथींतर्फे आभार व्यक्त करण्यात आले. पोलीस पाटलांच्या कार्यामुळे प्रशासनाचं काम सुकर होणार असून भविष्यातही त्यांच्याकडून अशाच प्रकारे सहकार्य अपेक्षित असल्याचं नमूद करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी केलं. कार्यक्रमावेळी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय नितीन कुमार कुकावे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा रवींद्र मगर, पोलीस निरीक्षक मानव संसाधन विभाग राहुल मोरे, ज्ञानेश्वर शेलार यांच्यासह नाशिक विभागातील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव उपस्थित होते.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.